डेक्कन सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
डेक्कन सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड तालुक्यातील जिल्हा परिषद व संस्थेतील विद्यार्थ्यांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने शालेय साहित्य वाटप. मुदखेड तालुक्यातील जिल्हा परिषद व संस्थेतील विद्यार्थ्यांना भोकर विधानसभेतील दान महर्षी सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुदखेड तालुक्यातील पाथर्ड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व मुगट येथील जिजामाता प्राथमिक कन्या शाळा इत्यादी जिल्हा परिषद व संस्थेतील पहिली ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, वह्या व पेनीचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले भुजंगराव पाटील ढगे, आनंदा पाटील मगरे, ओमकार पाटील ढगे, माधव पाटील ढगे यांच्यासह जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, गावकरी मंडळी यांची उपस्थिती होती. डेक्कन सवेरा प्रतिनिधी अब्दुल रजाक, मुदखेड.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाथर्ड रेल्वे स्टेशन या ठिकाणी आमच्या शाळेला ओंकार सेवाभावी संस्था, पिपळकोठा मगरे, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड, दादारावजी सावजी ढगे पाटील पिपळकोटेकर यांनी या आमच्या शैक्षणिक साहित्याच्या वाटपात जिल्हा परिषद शाळा पहिली ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना तसेच अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यामध्ये पेन आणि वही वाटप करून या ठिकाणी मोठा उपक्रम या ठिकाणी साजरा केलेला आहे. जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी तसेच गावकरी मंडळी त्यांचे आभार आहेत. तसेच त्यांनी असा उपक्रम सतत चालू ठेवावा आणि समाजाची सेवा करावी. समाज त्यांचा ऋणी राहील, त्यांना आशीर्वाद देईल.
नमस्कार. आज माझ्या प्रशालेमध्ये जिजामाता प्राथमिक शाळा मुगट येथे श्री माननीय दादाराव पाटील ढगे यांच्या उत्कृष्ट प्रेरणेअंतर्गत आमच्या पूर्ण शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आले. खरंच हा एक खूप स्तुत्य उपक्रम यांच्यामार्फत राबवण्यात आला आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये एक अ, संचन्यपूर्ण असं वातावरण आणि आनंदाचं वातावरण त्यांच्यामध्ये पेरलेलं आहे आणि पुढील भविष्यासाठी त्यांना आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.